नमस्कार शेतकरी बंधूंनो, दुसऱ्या वेळ आपल्यासमोर यावं लागतंय कारण यावर्षी थोडी बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर या बिकट परिस्थितीमध्ये आवश्यक ते जे मार्गदर्शन आहे ते करावं या उद्देशानं मी हा व्हिडिओ बनवत आहे. आपण पाहिलं की मे महिन्याच्या शेवटी खूपच पाऊस पडला, अतिरेकी पाऊस झालेला आहे, ओढ्या ओघळ्या भरून आलेल्या आहेत, जे कधीही पावसाळ्यात सुद्धा घडत नव्हतं असं स्वरूप पावसाने या वेळेला दाखवलेलं आहे. तासगाव परिसरामध्ये तर खूप मोठ्या पावसाची वृष्टी, अगदी दोनशे तीनशे मिलीमीटर पर्यंत पाऊस पडलेला आहे. त्यामुळं या परिसरातील द्राक्ष बागायतदार धास्तावलेले आहेत. तीच गोष्ट पलूस असेल, भिलवडी असेल किंवा नागाव निमणी असेल किंवा इतर मिरज, मालगाव या आरग बेडग ह्या भागामध्ये हीच परिस्थिती आहे. तसं पाहिलं तर हा पाऊस सगळ्या महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्राच्या द्राक्ष शेतीमध्ये हा सगळ्यांनाच प्रश्न पडलेला आहे की आता ऑक्टोबरला घड येणार किंवा नाही, काय करायचं. बऱ्याच लोकांना भीती त्याच वेळेला वाटत होती की ज्या वेळेला घड येतात किंवा घड तयार होतात त्याच वेळेला थोडा काळ पाऊस पडला आणि सावली राहिली, सूर्यप्रकाश कमी मिळाला तर बऱ्याच लोकांना वाटलं की आता घड निश्चितपणे येणार नाही किंवा आले तर खूप कमी येतील, लहान येतील असं वाटत होतं. परंतु ते आता काही तितकंसं खरं राहिलेलं नाही, कारण आता ज्या ह्या पाच सात आठ दिवसातला जर परिस्थितीचा विचार केला तर पाऊस बंद झालेला आहे, ऊन पडत आहे आणि आता पाऊस बंद झाला आहे, ऊन पडतंय, जमिनीतला ओलावा अडकलेला आहे, जमिनीचा जो बोध आहे म्हणजे ड्रीप खाली, त्या ड्रीप खालच्या बोधामध्ये जर तुम्ही निरीक्षण केलं तर तिथं जर चांगला सेंद्रिय कर्ब असेल तर तिथं तुम्हाला आता पांढऱ्या मुळ्या खूप अशा दिसतील बघा. आणि आत्ता पांढऱ्या मुळ्या येणं हे खूप चांगलं लक्षण आहे, कारण पांढऱ्या मुळ्या हे सायटोकायनिन निर्मिती करतात. सायटोकायनिन हे जे संजीवक आहे हे घड निर्मितीसाठी, घडाच्या वाढीसाठी अत्यंत आवश्यक असं संजीवक आहे. आणि पांढऱ्या मुळ्या तुम्ही बघा आता ड्रीप खाली तुमच्या परिसरामध्ये तुम्ही कुठेही असाल तर ड्रीप खालच्या परिसरामध्ये बघा सगळ्या मुळ्याच वाढलेल्या तुम्हाला दिसतील, सगळ्या मुळ्यांची जाळी तयार झालेली आहे. कारण तिथं सेंद्रिय पदार्थ आहेत, हवा खेळती राहिलेली आहे, वापसा अवस्था आहे, हवेत दमट हवा आहे, म्हणजे ह्या सगळी ही सगळी जी परिस्थिती आहे ती मूळ वाढीला अनुकूल आहे. आणि अशी परिस्थिती मूळ वाढीला अनुकूल असल्यामुळे त्या भागामध्ये तुम्हाला सगळ्या आता मुळ्याच दिसत आहेत. आणि म्हणूनच मी तुम्हाला गेल्या वेळेस सांगितलं होतं की ड्रीप खाली प्रथम काय काम करायचं असेल तर सुपर फॉस्फेट, गंधक, नेचर्स गोल्ड म्हणजे सुपर फॉस्फेट दोन पोती, नेचर्स गोल्ड दोन पोती किंवा थोडंफार गंधक, त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड एक दोन किलो, फुलविक ॲसिड एक दोन किलो, थोडंफार गरज पडली तर झिरो झिरो पन्नास त्यामध्ये मिसळून असं टाकायला पाहिजे होतं. आता लोकांनी किती लोकांनी टाकलंय किंवा काय याचा मला काय अंदाज नाही, परंतु हे टाकलं असतं तर खूप फायदा तुम्हाला निश्चितपणे दिसून आला असता. मुळ्याच्या दृष्टीने असेल किंवा पांढरी मुळी वाढण्याच्या दृष्टीने असेल, मुळी जोमदार होण्याच्या दृष्टीने असेल, अन्नद्रव्ये खेचून घेण्याच्या दृष्टीने. आताची जी अन्नद्रव्ये असतात ही अन्नद्रव्ये मुळ्या घेतात आणि मुळ्या घेतात आणि खोडात आणि मुळात साठवून ठेवतात. आता एक परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे बऱ्याचशा भागामध्ये की खोडा जो येतोय त्या खोडामध्ये सगळीकडे घड दिसतायत, सगळीकडं म्हणजे जी फूट नवीन येईल त्यामध्ये घड आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की काडीतला घड पुढे गेला, असं काहीही होऊ शकत नसतं. ज्या डोळ्यात तो घड तयार झालेला आहे तो त्या डोळ्यातच राहतो, तो पुढे जात नाही किंवा मागे जात नाही, त्याच्यावर काहीही वाईट परिणाम होण्याची शक्यता राहत नाही. आता मी मगाशीच म्हणलं तुम्हाला, आता पांढऱ्या मुळ्या तयार झालेल्या आहेत. पांढऱ्या मुळ्या म्हणजे सायटोकायनिन निर्मिती, सायटोकायनिन निर्मिती म्हणजे फलधारकता वाढ, फलधारकता वाढ म्हणजे डोळ्यातील घडामध्ये, घडाच्या आकारामध्ये वाढ वगैरे या सगळ्या गोष्टी घडून येणार आहेत. याशिवाय पांढऱ्या मुळ्या वाढल्या की आता अन्नद्रव्याचं शोषण वाढणार आहे. म्हणून पुन्हा एक वेळ मी आपल्याला विनंती करतो की आताच्या परिस्थितीमध्ये थोडंफार सुपर फॉस्फेट, थोडंफार गंधक, थोडंफार ह्युमिक ॲसिड, फुलविक ॲसिड, थोडंफार नेचर्स गोल्ड एक दोन पोती अशा पद्धतीनं जर तुम्ही त्या जमीन परिसराच्या ह्याच्यात टाकलं तर पांढऱ्या मुळ्या खूपच वाढतील, सायटोकायनिन निर्मिती खूप होईल आणि मग असं सायटोकायनिन त्या मुळामध्ये किंवा खोडामध्ये साठवलं जाईल. याशिवाय वरची पानं निरोगी होतील. सायटोकायनिन मिळाली की पानं हिरवीगार होतात, रोगाला कमी बळी पडतात आणि मग त्या पानामधून प्रकाश संश्लेषण प्रक्रियेनं अन्नद्रव्ये खूप तयार होतील. ही अन्नद्रव्ये मुळात आणि खोडात साठवली जातील आणि त्यामुळे खोड रसरशीत बनेल आणि मग त्याचा फायदा तुम्हाला ऑक्टोबर कटिंग नंतर दिसून येईल. आता बऱ्याच लोकांच्या मनामध्ये अशी शंका आहे की आत्ता घड आला, मग ऑक्टोबरला घड येणार का? कारण आता तर काडीतला घड गेला असणार, सगळे घडच दिसाय, प्रत्येक फुटीच्या शेवटी घड दिसतात. मग आता पुढं काय होणार? काहीही होणार नाही, अजिबात भिवू नका. घड येणं म्हणजेच द्राक्षवेली अत्यंत निरोगी आहेत, त्यांचं आरोग्य अत्यंत चांगलं आहे, संजीवकांची परिस्थिती चांगली आहे, मूळ परिस्थिती चांगली आहे, पानांची परिस्थिती चांगली आहे. हे सगळे घटक म्हणजे मूळ असेल, पान असेल, खोड असेल, ह्या सगळे घटक अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करायला लागले. आणि अशा अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करायला लागल्यामुळं अन्नद्रव्याचा साठा म्हणजे कार्बोहायड्रेटचा साठा वाढलेला आहे, मुळ्यामध्ये सायटोकायनिन निर्मिती वाढलेली आहे. मग थोडंफार कार्बोहायड्रेट वर टोकाकडे गेलं की फुटी वाढायला लागतात आणि फुटीत अन्यथा ते फुटीत अगोदर तिथं आता सायटोकायनिन नाही, फुटीत ते सायटोकायनिन नाही म्हणल्यावर घड निर्मिती होणारच. आणि म्हणून जे कोवळा खोडा बाहेर फुटीतनं या लागलेला आहे त्या ठिकाणी सगळीकडे आपल्याला घड येताना दिसत आहेत. तर ही परिस्थिती काही वाईट नाही. यावरून आपण एकच असं समजायचं की द्रा आपल्या द्राक्षवेलीची परिस्थिती अत्यंत चांगली आहे. द्राक्षवेली निरोगी आहेत, सशक्त आहेत, चांगलं काम करतायत, म्हणजे द्राक्षवेलीची पानं चांगली काम करतायत, द्राक्षवेलीच्या मुळ्या चांगल्या काम करतायत, मूळ परिसरामध्ये खूप चांगली अवस्था निर्माण झालेली आहे. या सगळ्या गोष्टी द्राक्षवेलीच्या फलधारकतेला अनुकूल आहेत, त्यामुळे भिण्याचं काही कारण नाही. मागे एखाद्या घड जरी कमी तयार झाला असेल, आकार लहान असेल, तर आता या परिस्थितीमध्ये निश्चितपणे त्याचा आकार वाढायला मदत होईल, पाकळ्या वाढायला मदत होईल आणि मग ऑक्टोबर नंतर तुम्हाला खूप चांगले असे घड मिळतील. तर या परिस्थितीत भिवून जाऊ नका, कारण कसं झालेलं आहे बऱ्याचशा, मला मान्य आहे की सगळ्या लोकांच्या मनात आता ही भीती आहे की घड गेला मग आता काय होणार, घड राहणार का नाही. ही भीती अजिबात योग्य नाही. द्राक्षवेली जोपर्यंत निरोगी आहेत, सशक्त आहेत, तोपर्यंत हे घडत राहतच, घड येतच राहणार. काळजी एकच घ्या, त्या फुटी लगेच काढून टाका, वाढू देऊ नका, खोडा अजिबात वाढवून देऊ नका. कारण त्याच्यामध्ये त्यामुळं काय होतंय माहिती आहे का, खोडात आणि मुळात साठलेल्या अन्नद्रव्याचा ऱ्हास होतो आणि मग ऑक्टोबर कटिंग नंतर त्या घडवाढीच्या चालनेसाठी आवश्यक असणारी अन्नद्रव्ये मिळत नाहीत आणि मग अशी नाही मिळाली की मग तो घड कमकुवत राहतो. तर हे घडू नये म्हणून खोडा काढायचं वेळेत खोडा काढा, सारखा खोडा काढायला लागू दे, पण तो काढा वेळेत काढा, खूप लांब फुटी वाढवून देऊ नका, कारण तेवढी फूट वाढली म्हणजेच तेवढा अन्नद्रव्याचा साठा त्या फुटीच्या वाढीसाठी खर्च झाला आणि मग ऑक्टोबरला फुटी आपल्याला कमकुवत दिसणार, कारण आत्ताच फुटी दोन दोन तीन तीन फूट होणार आणि मग त्यासाठी लागणारा अन्नद्रव्याचा साठा हा मुळातून आणि खोडातूनच घेतला जाणार. आणि अशी अन्नद्रव्ये आता खर्ची पडली की फुटी वाढतील, निरोगी राहतील, परंतु आपला जो महत्वाचा घटक आहे तो म्हणजे राखीव अन्न साठा, मूळ परिसरातील आणि खोड, हा राखीव अन्न साठा जो मुळात आणि खोडात असतो तो आपल्याला ऑक्टोबर कटिंग नंतर खूप मोठी साथ देणार आहे. आणि असा जर राखीव अन्न साठा जास्त असेल तर घड चांगले वाढतील, घडाला चांगल्या पाकळ्या मिळतील, ज्याला आपण पांढरे घड वगैरे म्हणतो, असे घड होणार नाहीत. नंतर ऑक्टोबर कटिंग नंतर घडकूस किंवा घडगळ होणार नाही. ह्या ह्या दृष्टीने ही परिस्थिती अत्यंत चांगली आहे, ह्या गोष्टी घडूनच येणार नाही.
अशा दृष्टीनं ह्या परिस्थितीचा विचार करा. आणि मग पुन्हा एक वेळ मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की रोडझोन परिसरामध्ये, मूळ परिसरामध्ये पेंड असेल, नेचर्स गोल्ड असेल, नेचर्स गोल्ड तुम्ही अवश्य टाका. त्यामध्ये पन्नास टक्के सेंद्रिय कर्ब आहे, पेंड थोडीफार, त्यामुळं मुळांना आवश्यक असणारी प्रोटीन मिळून जातील. पेंडीमध्ये प्रोटीन खूप असतात. एक दोन पोती पेंड, दोन पोती नेचर्स गोल्ड, एक दोन तीन पोती सुपर फॉस्फेट. सुपर फॉस्फेटमधून कॅल्शियम मिळतं, गंधक मिळतं, हे सगळं. आता मग काय होईल, सुपर फॉस्फेट टाकलं की त्यातलं कॅल्शियम घेऊन ते खोडात आणि मुळात साठवलं जाईल. द्राक्षवेली ज्या काही समस्या निर्माण होतात, म्हणजे वॉटर बेरी असेल, मम्मीफिकेशन असेल, ह्या ज्या समस्या आहेत त्या मुख्यतः नायट्रेट नत्राच्या जास्त होण्यामुळे होत असतात किंवा नत्राच्या जास्त होण्यामुळे होत असतात. पण तेवढ्याच मात्रेमध्ये जर कॅल्शियम द्राक्षवेलीमध्ये जास्त असेल तर ह्या समस्या कमी घडतात. याशिवाय आता पावसातून खूप नायट्रेट नत्र द्राक्षवेलीत गेलेलं आहे, तर त्या नायट्रेट नत्राचं पचन होणं आवश्यक आहे. त्या नायट्रेट नत्रापासून अमिनो ऍसिड, त्या अमिनो ऍसिड पासून पुन्हा प्रथिन तयार होणं आवश्यक आहे. हे सगळं घडण्यासाठी तुम्हाला तुम्ही थोडीफार त्या द्राक्षवेलीच्या पानांना मदत करायला पाहिजे. ती मदत म्हणजे पानांना अमोनियम मॉलिब्डेट आणि बोरिक ऍसिड, म्हणजे अमोनियम मॉलिब्डेट एकरी पंचवीस ग्रॅम, बोरिक ऍसिड एकरी दोनशे ते अडीचशे ग्रॅम या पद्धतीनं जर तुम्ही स्प्रे घेतलात तर निश्चितपणे मॉलिब्डेनम मिळेल, बोरॉन मिळेल आणि त्यामुळं ना द्राक्षवेली जे ज्यादा नत्र झालेलं आहे त्या नत्राचं पचन होऊन त्याचं प्रथिनात रूपांतर होईल आणि मग असं प्रथिनात रूपांतर झालं की त्यामुळं द्राक्षवेली सशक्त राहतील. तर आहे त्या परिस्थितीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करा. ही परिस्थिती खूप चांगली आहे, गड चांगली वाढतील, गडाच्या पाकळ्या चांगल्या तयार होतील, पानं चांगली काम करतील, कारण पानं सगळी धुवून गेलेत, स्वच्छ झालेत, काळी भोर एकदम, त्यावर घाण नाही काही नाही, असं सगळी परिस्थिती निर्माण झाली. सूर्यप्रकाश मिळायला लागलाय, तापमान आवश्यक तेवढं आहे, पाणी आहे, मूळ परिसरामध्ये वापसा अवस्था आहे, अन्नद्रव्यांची उपलब्धता आहे. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही पानाकडे गेल्या तर निश्चितपणे पानं कार्यक्षमपणे काम करू शकतील आणि मग राखीव अन्नसाठा द्राक्षवेलीच्या मुळामधील वाढू शकेल. आणि मग असा राखीव अन्नसाठा जर द्राक्षवेलीमधील वाढला तर निश्चितपणे तो फायदेशीर ठरणार आहे ऑक्टोबर कटिंगच्या दृष्टीनं. तर आता ज्या फुटी यायला लागले, ज्या फुटीमधून घड येतो, लोकांना वाटायला लागले आता पुढं घडच येणार नाहीत, काडीतला घड पुढं गेला, पुढं वगैरे असं काही जात नसतं. मुख्य गोष्ट अशी आहे की पांढऱ्या मुळ्या तयार झाल्या, पांढऱ्या मुळ्यांनी सायटोकायनिन निर्मिती केली, ते सायटोकायनिन खोडातून मुळातून खोडाकडून खोडाकडून ते पुन्हा काडीकडे गेलं, ते पुन्हा काडीच्या टोकाकडे गेलं आणि मग तिथं गेल्यानंतर फूट जी पुढं वाढायला गेलेली आहे त्या फुटीला सायटोकायनिन मिळालं आणि सायटोकायनिन त्या फुटीना मिळाल्यामुळं त्याचं घड निर्मिती चांगली झाली, म्हणजे तिथं घड वाढायला लागला.
हे सायटोकायनिन चांगलं द्राक्षवेलीमध्ये निर्माण झालेलं आहे याचं लक्षण आहे. म्हणजे द्राक्षवेलीचं आरोग्य चांगलं असल्याचं लक्षण आहे. त्यामुळे या परिस्थितीमध्ये भिवून जाण्याचं काहीही कारण नाही. या परिस्थितीमध्ये तुम्हाला मॅक्झिमिनोफॉस किंवा मॅक्झिमिनो एक्सेस, मायक्रोबीट म्हणजे झिंक वगैरे बोरॉन यासाठी मायक्रोबीट, नंतर नेचर्स गोल्ड या सगळ्या घटकांचा उपयोग करणं, फ्रुटफुल, नंतर हे सगळे जे घटक आहेत, मॅक्झिरिच, मॅक्झिरिचमध्ये कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, ह्युमिक ॲसिड आहे, फुलविक ॲसिड आहे, थोडं बोरिक ॲसिड त्यामध्ये मिसळलं की खूप चांगल्या पद्धतीने सगळे घटक उपलब्ध होतात. तर हे सगळं फवारणीद्वारे देत राहावा, कारण अन्नद्रव्य आता खालनं देणं शक्य नाही. जमिनीत ओलावा आहे, खूप ओलावा आहे, अशा परिस्थितीमध्ये अन्नद्रव्य जमिनीतून देणं शक्य नाही. तर या अन्नद्रव्याचा पुरवठा मुख्यतः तुम्ही फवारणीत करू फवारणीतून करू शकता. पोटॅशसाठी बायोके आहे, नंतर स्फुरद कॅल्शियमसाठी मॅक्झिरिच आहे, याशिवाय झिंक, लोह, मँगनीज ह्या सगळ्या घटकासाठी मायक्रोबीट आहे, मायक्रोबीट डी एफ वगैरे हे सगळे आहेत. तर या परिस्थितीत तुम्ही अन्नद्रव्याचा पुरवठा करा. ज्यावेळी पानाला अन्नद्रव्य भरपूर मिळाले की पुन्हा ते आणखी प्रकाश संश्लेषण प्रक्रिया वाढत राहून अन्नद्रव्ये मोठ्या स्वरूपात म्हणजे कार्बोहायड्रेट मोठ्या स्वरूपात तयार करतील आणि ती अन्नद्रव्ये मुळात आणि खोडात साठली की ऑक्टोबर कटिंग नंतर त्याचा निश्चितपणे प्रचंड मोठा असा फायदा झालेला तुम्हाला दिसून येईल. तर रोग किडीकडून फुटी सांभाळा, ते महत्वाचंच आहे. डावणी येणार, करपा येणार, भुरी येणार, ह्या सगळ्या रोगाकडून सांभाळणं आपल्याला आता नितांत आवश्यक आहे. यावर मी अगोदर तुम्हाला सांगितलेलं आहेच. आता मी जे एक महत्वाची गोष्ट म्हणजे घडाच्या काडीला काडी फुटते आणि लगेच त्याला घड येतोय. तर या परिस्थितीत काय होणार? लोकांच्या मनामध्ये असा भ्रम आहे, चांगल्या चांगल्या लोकांच्या द्राक्ष बागायतदाराच्या मनात भ्रम आहे की आता घड गेला पुढं आणि आता ऑक्टोबरला काही घड येणार नाही. तर अजिबात भिवू नका. मूळ परिस्थिती अत्यंत चांगली आहे हे त्याचं लक्षण आहे. आणि मूळ परिस्थिती चांगलं असणं हे आपल्या दृष्टीनं अत्यंत चांगलं आहे आणि द्राक्षवेलीच्या दृष्टीनं सुद्धा ते चांगलं आहे. आणि ही मूळ परिस्थिती चांगली निर्माण झाल्यामुळंच ते घड यायला लागलेले आहे. आता वेलीचं आरोग्य सुधरेल, वेली निरोगी राहतील, सशक्त बनतील, तर कार्यक्षम बनतील, हे सगळं आपल्या दृष्टीनं चांगलंच आहे. कोणत्याही प्रकारची मनात भीती न बाळगता आपला आपलं जे काम आहे ते काम पुढं सुरू ठेवा. धन्यवाद.